गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या तारदाळ खोतवाडी रोडवरील कैलास टेक्स्टाईल कारखान्यास रात्री आग लागली. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक निष्कर्ष आहे. कारखान्यातील तीन हजार सहाशे कापडांचे तागे जळून खाक झाले. तसेच यंत्रमागाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याचबरोबर इलेक्ट्रिक साहित्य, शेडवरील छत व फर्निचर यांसह अनेक वस्तू जळून खाक झाले. सुमारे एक कोटी पंचवीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती कारखानदार कैलास कुंभार यांनी दिली आहे. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या तारदाळ खोतवाडी रोडवर गेली वीस वर्ष बाबासो महाजन यांच्या मळ्यानजीक कुंभार यांचा यंत्रमागाचा कारखाना आहे. इथेच असणाऱ्या गोडाऊनमध्ये ताग्यांचाही साठा मोठा होता. पहाटे शेडमधून प्रचंड धुराचे लोट दिसू लागले. काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण केल्याने जवळच असणाऱ्या मळे भागातील नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. याची माहिती नागरिकांनी अग्निशमन दलाला दिली. घटनास्थळी चार गाड्या दाखल झाल्या, परंतु आगीचे लोट मोठ्या प्रमाणात असल्याने जयसिंगपूर व इचलकरंजी येथील अग्निशमन दलास पाचारण करण्यात आले. तब्बल तीन तासानंतर आग विझवण्यात यश आले. तोपर्यंत कारखान्यातील यंत्रमागाचे साहित्य संपूर्ण जळून खाक झाले होते. सुमारे सव्वा कोटी रुपयांचं नुकसान झालंय. ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याची प्रथमदर्शनी माहिती मिळत आहे. घटनास्थळी बग्यांनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजी शहरामध्ये यंत्रमाग धारक यांना आग लागण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या अग्निशामक गाड्या मिळाव्यात यासाठी राज्य सरकारने यंत्रमाग धारकांची मागणी केली आहे, परंतु याकडे राज्य सरकार दुर्लक्ष करत आहे. चांगल्या पद्धतीच्या अग्निशामक दलाच्या गाड्या मिळाल्या तर आगीवर यश मिळवण्यात विझवण्यात यश मिळेल. पण सध्या इचलकरंजी महानगरपालिकेकडे बिघडलेल्या अवस्थेत पाणी गळतीच्या अग्निशामक गाड्या आहेत, त्यामुळे जीव मुठीत धरून महापालिकेचे अग्निशामक कर्मचारी आग विझवत असतात. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे, परंतु या आगीने कारखाना शेडमधील सर्व साहित्य जळून खाक झाले होते.